नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा काही गोष्टींबद्दल सांगणार आहे, जर त्या गोष्टी मुलीने रक्षाबंधनाच्या दिवशी तिच्या माहेरून सासरच्या घरी आणल्या तर तिच्या घराचा नाश निश्चित आहे. पण त्याआधी आपण रक्षाबंधनाबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे स्किप न करता पहा, कारण या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुमच्यासाठी अत्यंत गरजेची आहे. रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. मैत्रिणींनो, भद्रा काळात चुकूनही रक्षाबंधनाचा सण साजरा करू नये असे शास्त्रात वर्णित केलेले आहे. भद्राकालमध्ये रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधणे अत्यंत अशुभ मानले जाते. रक्षाबंधनाचा सण भद्राचा त्याग करूनच साजरा करावा असे शास्त्रात सांगितले आहे. यासोबतच रक्षाबंधन हा सण कोणत्या दिवशी साजरा करायचा याबाबतही बराच गोंधळ आहे. मित्रांनो, यावेळी अनेकांचा असा विश्वास आहे की 20 ऑगस्टला रक्षाबंधन साजरे केले जावे आणि काही लोकांच्या मते 19 ऑगस्टला रक्षाबंधनचा सण साजरा करणे शुभ होईल. तर अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये रक्षाबंधन हा सण कोणत्या दिवशी साजरा केला जाईल आणि त्याची योग्य तारीख काय आहे हे सांगणार आहोत. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला भद्राकालची वेळ सांगणार आहे, कारण या रक्षाबंधनाला एका विशिष्ट काळासाठी भद्रा काळाची वेळ आहे. त्यामुळे राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की रक्षाबंधनाच्या दिवशी चुकूनही या वस्तू माहेरून आणू नयेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण जर तुम्ही स्किप करून व्हिडिओ पाहिला तर या व्हिडिओमधील माहिती तुम्ही मिस कराल आणि ज्यामुळे तुम्हाला भविष्यात वेगवेगळ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मित्रांनो, रक्षाबंधन हा सण भाऊ आणि बहिणीच्या अतूट प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधते आणि त्याला दीर्घायुष्य आणि आरोग्याची शुभेच्छा देते आणि भाऊ देखील आपल्या बहिणीचे नेहमी रक्षण करण्याचे वचन देतो. भक्तांनो, भद्राकालमध्ये राखीचा सण साजरा करणे शास्त्रात अशुभ म्हटले गेले आहे. त्यामुळे भद्राकालमध्ये तुम्ही तुमच्या भावाला चुकूनही राखी बांधू नका. यामागे एक पौराणिक कथासुद्धा आहे. भद्राकालमध्ये लंकापती रावणाला त्याच्या बहिणीने राखी बांधली आणि वर्षभरातच त्याचा नाश झाला असे म्हटले जाते. याशिवाय भद्राजी शनिदेवाची बहीण आहे, तिला ब्रह्माजी यांनी शाप दिला आहे की जो कोणी भद्राच्या काळात कोणतेही शुभ किंवा मंगल कार्य करेल त्याचे फळ नेहमीच अशुभ राहील.
त्यामुळे चुकूनही भद्राकाळात रक्षाबंधनाचा सण साजरा करू नये. रक्षाबंधनाच्या सुरुवातीमागे विविध कथा आहेत. त्यापैकी एक कथा अशी आहे, युद्धादरम्यान जेव्हा भगवान श्रीकृष्णाच्या अंगठ्याला दुखापत झाली तेव्हा द्रौपदीने कापडाचा तुकडा बांधला होता आणि तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीला जेव्हा गरज पडेल तेव्हा मदत करण्याचे वचन दिले. भगवान श्री हरिविष्णूला राजाबळीच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी माता लक्ष्मीने राजाबळीला राखी बांधली. राजाबळीने माता लक्ष्मीला तिचे सदैव रक्षण करण्याचे वचन दिले आणि भगवान विष्णूची मुक्तता झाली. अशा प्रकारे रक्षाबंधनाचा सण माता लक्ष्मीशी जोडला जातो. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची कामना करते. म्हणूनच या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही राखी बांधण्यापूर्वी स्नान करावे आणि शक्य असल्यास नवीन कपडे घालावे, परंतु काळे कपडे घालू नयेत हे लक्षात ठेवावे. वस्त्र परिधान केल्यानंतर एकत्र देवाची पूजा करावी. पूजेपूर्वी पूजेची थाळी लावावी आणि त्यामध्ये चंदन, अक्षत, राखी, मिठाई आणि शुद्ध तुपाचा दिवा ठेवावा. मित्रांनो, आता सर्वप्रथम ही पूजा थाळी देवाला अर्पण करा. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी घरातील मंदिरात पूजा झाल्यानंतर गणपतीला राखी बांधा किंवा तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवाला राखी बांधा किंवा देवासमोर राखी अर्पण करा. यानंतर भावाला पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून बसवावे आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. नंतर भावाला टिळक लावावे, त्याच्यावर चंदन व अक्षत लावावे, त्यावर काही फुले शिंपडावीत व शेवटी भावाची आरती करावी. आता भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधा आणि त्यानंतर भावाला मिठाई खाऊ घाला आणि भावाला शुभेच्छा द्या. राखी बांधल्यानंतर भावाने आपल्या बहिणींचे रक्षण करण्याचे वचन द्यावे की ताई, मी नेहमीच तुझे रक्षण करीन, मी तुझा प्रत्येक हट्ट पूर्ण करीन, मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करीन. आई वडील नसतील तर मी त्यांची अनुपस्थिती पूर्ण करीन. मी बाप बनून तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करीन. मी आई बनून तुझे पालनपोषण करीन. व त्यानंतर भावाने बहिणीला भेटवस्तू द्याव्यात. आता 2024 मध्ये रक्षाबंधनाचा सण कधी साजरा होईल हे जाणून घेऊया. भक्तांनो, पौर्णिमा तिथी ऑगस्ट 19 रोजी पहाटे 3:04 सुरू होत आहे आणि पौर्णिमा तिथी ऑगस्ट 19 रोजी रात्री 11:55 संपत आहे. अशा स्थितीत उदयतिथीच्या आधारे 19 ऑगस्टला म्हणजेच सोमवारी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाणार आहे. यात कोणताही संभ्रम नाही. मित्रांनो, रक्षाबंधनाचा दिवस हा भद्राच्या सावलीत असणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राकाळ सुरू होण्याची वेळ पहाटे 5:53 असेल.
ती दुपारी 1:32 राहील. अनेक अभ्यासकांचे असे मत आहे की भद्रा ही पाताळात किंवा स्वर्गात राहते, त्यामुळे पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी ते अशुभ नाही, शुभ मानले जाते. परंतु अनेक शुभ कार्यात पाताळातील भद्राकडे दुर्लक्ष केले जात नाही. शेवटी आपण हिंदू आहोत, त्यामुळे प्रत्येक शुभ किंवा अशुभ कार्याचे पालन करावेच लागते. आपण कोणत्याही शुभ किंवा अशुभ कार्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. आणि मित्रांनो, रक्षाबंधनाच्या संध्याकाळी पंचकही आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी सायंकाळी पंचक पडत आहे. पंचक संध्याकाळी 7 वाजल्यापासून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 5:53 राहील. सोमवारी पंचक पडत आहे, जो राजपंचक असेल तो अशुभ मानला जात नाही, तो शुभ आहे. मित्रांनो, रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त जाणून घेणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. ऑगस्ट 19 रोजी रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त दुपारी 1:30 ते रात्री 9:08 आहे. त्या दिवशी भावांना राखी बांधण्यासाठी 7 तास 38 मिनिटे मिळतील. भक्तांनो, भद्रात राखी बांधल्याने नेहमी कुटुंबाचा नाश होतो, हे लक्षात ठेवा. म्हणूनच यावेळी कधीही भावाला राखी बांधू नका, संपूर्ण कुटुंब गरीब होऊ शकते. यावेळी लंकापती रावणाला राखी बांधण्यात आली, त्यामुळे त्याचे संपूर्ण कुळ नष्ट झाले. त्यामुळे काळानुरूप रक्षाबंधनाचा सण साजरा करणे अत्यंत शुभ आहे. मित्रांनो, हे थोडे कठीण आहे, परंतु ही वेळ तुमच्या भावाची आणि तुमच्या कुटुंबासाठी शुभ ठरणार आहे. अनेक लोकांची अशी समस्या आहे की सूर्यास्तानंतर रक्षाबंधन वगैरे सण साजरा करत नाहीत, पण रक्षाबंधनाचा मुहूर्त म्हणजेच राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त 19 ऑगस्टला रात्री 9:08 आहे. त्यामुळे या वेळेमध्ये तुम्ही राखी बांधू शकता, कारण हा शुभ मुहूर्त आहे आणि आपल्याला मुहूर्ताची नितांत गरज आहे. मुहूर्त रात्री असो वा दिवसा, शेवटी तो मुहूर्त असतो. बहिणींनी या शुभ मुहूर्तावर राखी बांधल्याने भावाला लाखो पटीने लाभ होतो. त्याची त्याला अनेक शुभ परिणाम मिळत असतात. त्याला कधीही संकटांना सामोरे जावे लागत नाही. अशा बहिणीचा भाऊ जिथे जाईल तिथे त्याची दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती होईल. असा भाऊ लाखो कोटी रुपये, स्टेटस, पैसा, संपत्ती सर्व काही कमावतो. राहू दोष, पितृदोष, अशुभ नजर, मंगळ दोष सर्व काही दूर राहील. मैत्रिणींनो, रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला कधीही काळी राखी बांधू नये, ते शुभ मानले जात नाही. भावाच्या मनगटावर लाल रंगाची राखी बांधणे नेहमी अतिशय शुभ मानले जाते.
भक्तांनो, रक्षाबंधनाच्या पवित्र प्रसंगी बहिणीला कधीही चाकू, ब्लेड इत्यादी भेट देऊ नये. याचा जीवनावर खोलवर नकारात्मक परिणाम होतो. त्याचबरोबर बहिणीला पांढरे कपडे भेट देऊ नयेत. भेट म्हणून चप्पल वगैरे देऊ नये. भेट म्हणून एखादी सुंदर वस्तू किंवा दक्षिणा द्यावी. मित्रांनो, धार्मिक शास्त्रानुसार बहिणीने स्वतः भावाच्या घरी जाऊन राखी बांधली पाहिजे असे मानले जाते. शास्त्रानुसार, वेदानुसार असे मानले जाते की जी बहीण स्वतः रक्षाबंधनाला जात नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येतो तर त्या बहिणीला दोष लागतो. म्हणूनच रक्षाबंधनाला अशी परंपरा आहे की बहिणीने भावाच्या घरी जाऊनच राखी बांधावी. विशेषतः रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाच्या घरी जावे. भाऊ कुठेही असला तरी बहिणीने जावे. भाऊ सोबत नसेल, परदेशात राहत असेल आणि काही कारणास्तव तुम्ही जाऊ शकत नसाल तर मग तुम्ही त्याच्या नावाने रक्षाबंधन थाळी सजवावी. त्यामध्ये राखी, मिठाई, अक्षत, चंदन, टिळक या सर्व गोष्टी ठेवाव्या आणि गणपतीला भाऊ मानून गणपतीच्या मनगटावर राखी बांधावी. ती राखी स्वतःहून तुमच्या भावाच्या मनगटापर्यंत पोहोचेल. तुम्ही ती श्रीकृष्णाच्या मनगटावर बांधा किंवा नारायणाच्या मनगटावर. ज्या देवाची तुम्ही भक्ती करता त्या देवाला तुम्ही ती राखी बांधू शकता. तुम्ही बांधलेली ती राखी स्वतःहून तुमच्या भावाच्या मनगटावर पोहोचेल आणि अशी खऱ्या भक्तीने बांधलेली राखी स्वतः देवासारखी बनते. मित्रांनो, रक्षाबंधनाला काय शिजवायचे ते जाणून घेऊया. रक्षाबंधनाच्या वेळी लसूण कांद्याविना अन्न शिजवले पाहिजे, कारण यावेळी दैवी शक्ती देव स्वतः पृथ्वीवर भक्तांकडून राखी बांधण्यासाठी येत असतात आणि देवांना आपण प्रसाद म्हणून अन्न अर्पण करत असतो. त्याचबरोबर त्या दिवशी भावांच्या आत देवाचा वास असतो. म्हणूनच या दिवशी लसूण, कांदा, मांस, दारू, सिगारेट, गुटखा इत्यादी पदार्थ कधीही खाऊ नयेत, अन्यथा रक्षाबंधन खंडित होईल, बहिणीचे व्रत मोडेल. या दिवशी पुरी, खीर, गोड हलवा, गोड शेवया बनवा. घरात गोडधोड असावे, कारण या दिवशी भावात देव वास करतो आणि बहिणीला खूप आशीर्वाद मिळतात. म्हणून गोड करणे आवश्यक आहे. तुम्ही काहीही बनवा किंवा करू नका, पण गोड शेवया बनवून देवाला अर्पण कराव्यात. त्यानंतरच रक्षाबंधन साजरे करावे. हे अत्यंत शुभ आणि अत्यंत फळदायी मानले जाते. या दिवशी अन्न घरीच बनवावे. या दिवशी घरात तवा वापरू नये, कारण ते अशुभ मानले जाते. मित्रांनो, देवाला अर्पण करून राखी बांधल्यानंतर देव स्वतः त्याचा स्वीकार करतो. त्यानंतर शुभ मुहूर्तावर भावाच्या मनगटावर राखी बांधल्यानंतरच बहीण आपला उपवास सोडते. बहिणीने भावाला मिठाईचा एक तुकडा खाऊ घालावा आणि भावानेही बहिणीला मिठाईचा एक तुकडा खायला देऊन बहिणीचे व्रत पूर्ण करावे.
यामुळे भावा बहिणीमधील प्रेम वाढते आणि देवसुद्धा अशा भाऊ बहिणींना शुभाशीर्वाद देत असतात. या दिवशी बहिणीने आपल्या भावासाठी व्रत न ठेवल्यास आणि रक्षाबंधनाला अशा प्रकारे राखी न बांधल्यास भावाचे वय कमी होते असे म्हटले जाते. कोणत्याही बहिणीने या दिवशी व्रत अवश्य पाळावे, कारण त्यामुळे भावाचे वय वाढते, प्रेम वाढते, देव प्रसन्न राहतो. अन्यथा रक्षाबंधनाचा फायदा होणार नाही. मित्रांनो, रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने असा एक उपाय केला तर जग भावाला आशीर्वाद देईल. कोणतीही शक्ती त्याला श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. हा उपाय आपल्याच घरात केला जातो. भावाला उच्च पद मिळते, सरकारी नोकरी मिळते. जर व्यवसाय मंद चालत असेल तर तो चालू लागतो. भावावर कधीच कोणाची वाईट नजर पडत नाही. त्याचा अपघाती मृत्यू होत नाही. हा उपाय केल्याने भाऊ बहिणीचे प्रेम वाढते. तेव्हा भक्तांनो, तुम्हाला काय करायचे आहे ते लक्षपूर्वक ऐका. सर्वप्रथम भावाला राखी बांधल्यानंतर हातात थोडे पैसे घेऊन मुठ बंद करा आणि भावाच्या अंगावरून 7 वेळा उतरा. जे पैसे मुठीत होते ते तसेच राहू द्या आणि त्या पैशांनी एक राखी खरेदी करा. खरेदी केलेली राखी पिंपळाच्या झाडाला किंवा कोणत्याही धार्मिक झाडाला बांधा. झाडाला तिलक लावावा. गोडभोग अर्पण करून झाडावर राखी बांधावी. हा उपाय केल्याने सदैव तुमच्या भावाचे रक्षण होईल. तो त्याच्या कार्यामध्ये नेहमी विजयी ठरेल. असे केल्याने बहीण आणि भाऊ दोघांनाही फायदा होईल. भावावर वाईट नजर आणि दोष, कालसर्प दोष, पितृदोष, राहू दोष, शनी दोष आणि भयंकर दारिद्र्य या दोषांचा कधीही परिणाम होणार नाही. भक्तांनो, हा उपाय तंत्रशास्त्राच्या अभ्यास क्रमांक 54 मध्ये स्पष्टपणे लिहिलेला आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी हा उपाय केल्यास भावाचे रक्षण होते. त्याला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. प्रगती दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट होत जाते. बहिणीचे भावावरचे प्रेम कायम राहते. घरात इतकी संपत्ती येते की ती तुम्ही सांभाळू शकणार नाही. हा उपाय विशेषतः रक्षाबंधनाच्या दिवशी केला जातो. रक्षाबंधन वर्षातून एकदाच येतो, कुणास ठाऊक या उपायाने तुमचे नशीब चमकू शकतील. कारण कुणाचे नशीब कधी सातव्या स्वर्गाला पोहोचतील हे आपल्याला माहीत नसते. खऱ्या मनाने केलेला उपाय भगवंतही पूर्ण करत असतो. आणि हा उपाय एखाद्या बहिणीने आपल्या भावासाठी केला तर स्वतः देवसुद्धा हा उपाय निष्फळ जाऊ देत नाही, कारण त्यात बहिणीचा हात असतो, तिचे प्रेम, आपुलकी, खरी श्रद्धा असते आणि हा विश्वास पाहून देव हा उपाय यशस्वी करतो. आता भद्रा काळात चुकून कोणी भावाला राखी बांधली तर भद्राचा कोप कसा टाळायचा?
भावाला त्रास होऊ नये म्हणून काय उपाय योजावेत? असा समज आहे, भद्राची 12 नामे जप केली तर भद्राच्या प्रकोपापासून तुमचा उद्धार होईल. यासोबतच माता लक्ष्मीसह इतर देवी देवतांची पूजा करून भावाच्या रक्षणासाठी प्रार्थना करावी. भावांच्या भरभराटीसाठी भद्राकालची विशेष काळजी घ्यावी लागते. प्रत्येक समस्येचे समाधान शास्त्रात लिहिलेले आहे. भक्तांनो, आता आपण अशा गोष्टींबद्दल बोलूया ज्या चुकूनही माहेरच्या घरातून आणू नयेत. मित्रांनो, शास्त्रामध्ये अशा काही गोष्टींचे वर्णन आहे ज्यामुळे पतीला त्रास होऊ शकतो. तुम्ही ते तुमच्या आईच्या घरून कधीही आणू नका, अन्यथा ते तुमच्या पतीच्या नाशाचे कारण ठरू शकते. नवरा गरीब होण्याची शक्यता असते. आपल्या मुलींना एक चांगलं सासर आणि प्रेमळ नवरा मिळावा हे प्रत्येक पालकाचे स्वप्न असते. त्यांच्या मुलीला सासरच्या घरात मान मिळावा आणि सासरच्या घरात फक्त आनंदच असावा अशी त्यांची इच्छा असते. पण कधी कधी आई वडील अशा काही चुका करतात ज्यामुळे मुलीला आणि नवऱ्याला आयुष्यभर त्रास सहन करावा लागतो. मुलीला दिलेल्या काही गोष्टींमुळे तिच्या आयुष्यात सुखाऐवजी दुःख आणि गरिबी येऊ लागते. चला जाणून घेऊया कोणत्या गोष्टी मुलीला चुकूनही देऊ नयेत. मुलीला मिरची कधीही देऊ नका. यामुळे तिच्या वैवाहिक जीवनात कटुता येऊ शकते. असे मानले जाते की मुलींना मिरची दिल्याने तिच्या आणि तिच्या पतीच्या नात्यात संघर्ष निर्माण होतो. तुम्ही तुमच्या कन्येला फळे किंवा सुका मेवा देऊ शकता. हे शुभ मानले जाते. लोक घरच्या कामासाठी मुलीला स्टोव देतात. हे कधीही करू नका. असे मानले जाते की स्टोव म्हणजे शेगडी देणे. याचा अर्थ असा आहे की मुलीने तिची स्वतंत्र शेगडी मांडणे. स्टोव्हऐवजी आपण इतर घरगुती वस्तू भेट करू शकता. मित्रांनो, तुम्ही तुमच्या मुलीला चुकूनही धारदार वस्तू देऊ नका. याचा अर्थ तुम्ही तिला नात्यात मिसळण्यापासून रोखत आहात. तुम्ही तुमच्या मुलीला गोड गोष्टी देऊ शकता. याशिवाय आपल्या मुलीला चुकूनही लोणचे देऊ नका. लोणचे दिल्याने तिच्या नात्यात दुरावा येतो. तर तुम्ही इतर खाद्यपदार्थ देऊ शकता. मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या पतीला माहेरच्या घरी हवा तो सन्मान मिळत नाही आणि जर तुम्हाला तोच सन्मान मिळवायचा असेल तर तुम्ही हा अतिशय सोपा उपाय करू शकता. त्याचा परिणाम तुम्हाला काही दिवसात दिसेल. प्रत्येक स्त्रीची अशी इच्छा असते की तिच्या पतीला माहेरच्या घरातून तो सन्मान मिळाला पाहिजे ज्या सन्मानासाठी तो पात्र आहे. त्याचबरोबर समाजामध्ये प्रत्येकाने तिच्या नवऱ्याचा आदर केला पाहिजे अशी प्रत्येक स्त्रीची इच्छा असते. परंतु अनेक वेळा असे घडते की नकारात्मक ऊर्जा असलेल्या व्यक्तीला योग्य सन्मान मिळत नाही. परंतु मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत ज्यामुळे व्यक्तीच्या मान सन्मान, पैसा आणि नोकरी इत्यादी सर्व समस्या दूर होतात.
आणि समाजातील लोक तुमचा आदरही करू लागतात. चला तर मग जाणून घेऊया अशाच काही उपायांबद्दल. जर तुम्हाला समाजात आणि सासरच्या लोकांमध्ये मान सन्मान मिळवायचा असेल तर रात्री झोपताना तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवावे आणि त्या भांड्यात सोन्या चांदीचे नाणे किंवा दागिने ठेवावे. सकाळी उठल्यावर सर्वप्रथम ते पाणी एक शब्दही न बोलता प्यावे. असे केल्याने व्यक्तीला योग्य मान सन्मान मिळू लागतो आणि या उपायाने तुमच्या आयुष्यातील सर्व ताणतणावही संपतात. तुमच्या मनामध्ये कोणताही ताण असेल तर रात्री झोपताना आपल्या पलंगाखाली भांड्यात थोडे पाणी ठेवा आणि ते पाणी सकाळी घराबाहेर फेकून द्या. असे केल्याने वादविवाद संपतात किंवा कोणी तुमच्यावर खोटे आरोप केले असतील तर तेही खरे ठरत नाही. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या वादविवादांपासून संरक्षण मिळते. याने तुमच्यावरील सर्व नकारात्मकता किंवा घरात नकारात्मकता असेल तर ते सर्व या पाण्याने घराबाहेर जाईल. जर तुम्ही हा उपाय रोज केला तर काही दिवसात तुम्हाला त्याचा परिणाम दिसू लागेल. समाजात मान सन्मान मिळावा, नोकरी मिळत नसेल, व्यवसाय चालत नसेल तर तुम्ही तांदूळ आणि बाजरी यांचे मिश्रण कबुतरांना किंवा पक्ष्यांना खाऊ घालू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.